Family good morning, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर बघा आता सकाळ सकाळ आम्ही सात वाजता उठलो आणि उठलो उठलं मोटर चालू केली आणि बघा इतके कपडे, इकडं कपडे, तिकडं कपडे, तिकडचे कपडे. आता मम्मी कपडे धुते आणि आता हे तर आम्ही काम करतोय आणि ह्यांची मस्ती चालू आहे. काळू प्स, प्स, प्स. आता इतक्या तिकडे गुडीची पिल्ल आहेत, गुडी आणि गुडीची पिल्ल.
आणि तिकडे गुढीची पिल्लं
हा तिकडे राणीची दोन बारकी बारकी पिल्ल आहेत.
आणि ह्यो आपला काळ्या
काळ्याला आण ना इकडं, तीच काळ्याला शोधत्यात.
आणि काव त्यांना शोधतोय.
आण ना इकडं काळ्याला आण.
ते बघ, ते बघ, तिकडे तिकडे.
काळूला हातात घेतला, आता काळूला सोडतो त्यांच्या पशी. बघा बघा आता ह्यांची चेष्टा चालू आहे. हो तर तिघं मांजरे, तो आहे जो पलीकडचा आहे पांडे, काळूच्या मागे जो लागलाय जो लाल आहे, आणि तो आपला काळू. बघा कशी खायतात. ह्यो आहे पांडे, पांडू. तर फॅमिली अजून आंघोळ नाही आमची, आता आठ साडेआठ झाल्या, काम उरकली सगळी, लय कपडे धुतले बघा मम्मीने धुतल्यात, आम्ही काही काही सुकावली तेवढंच मम्मीला लय लोड येत होता म्हणून. अरे आता आंघोळ करायची, नाश्त्याला बघायचं मम्मी काय बनवती. मग तर चला तर जातो आंघोळीला.
वाहतायत. श्राद्धाला वाहणारी फुलं पायाखाली आली तरी चालतात, पण देवाच्या नावावर वाहणारी फुलं पायाखाली येऊ देऊ नका. सगळ्यांच्या चरणावरती सेवा समर्पित करतो. समस्त ग्रामस्थ बंडगर परिवार सगळ्यांना मी निमंत्रित करतो. आपल्या या भिगवण परिवारामध्ये, या भिगवण परिसरामध्ये जगाचा मालक ब्रह्मांड नायक श्री संत बाळूमामा यांचं
दर्शन मात्रे मन सर्वे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
देव भीमा जो बाळा जोरे जो ऐशी बोलली महादेव भीमा जो बाळा जोरे जो.
तर फॅमिली, आम्ही आलेलो आहोत तक्रारवाडी मदनवाडी येथील श्री गुरुदत्तांचं खूप सुंदर असं मंदिर आहे आणि दत्त जयंती दिवशी ते अप्रतिम असं सजवलं जातं. संपूर्ण बाजूने फुलांच्या माळ्याने सजवलं जातं. झेंडूचे फुलं, वेगवेगळ्या कलरची फुलांनी सजवलं जातं ते मंदिर. इथे पाळणा आहे, तुम्ही बघू शकता. होम पाळणा, किती सारी फुलं टाकलेली आहेत. जन्माच्या टायमिंगला सर्वांनी फुलं वाहिली होती. तर बघू शकता आतून आणि बाहेरून किती सुंदर प्रकारे सजवलं आहे हे मंदिर फुलांनी. श्री गुरु गुरुदत्तां बरोबरच इथं अजून देखील देवी देवतांची मूर्त्या आहेत. म्हणजे एकाच मंदिरात तीन चार देवांचं दर्शन घडून जातं तुम्हाला. इथे लाईट चालू असल्यामुळे आतमधलं नीट दिसत नव्हतं. बघू शकता प्रत्येक मंदिराचे जे स्तंभ असतात, स्तंभाला सुद्धा पूर्ण बाजूने माळा लावलेल्या आहेत. मंदिराच्या चारही बाजूने सुंदर अशा फुलांनी सजवलेलं आहे. हे उंबरचं झाड आहे, उंबरेचं, त्याच्यावरही सुंदर प्रकारे फुलांच्या माळ्याने सजावट केली आहे. तुम्ही बघू शकता रंगीबेरंगी ओरिजिनल फुलं आहे. आजकाल प्लास्टिकचे ते फुलं वापरतात, खरी फुलं ती ही आपली ओरिजिनल फुलं. पूर्ण मंदिरामध्ये त्या फुलांचा सुवास दरवळला पाहिजे. हे बघू शकताय तुम्ही, इथं विठ्ठल रुक्मिणी देवाचं देखील मंदिर आहे छोटंसं. एक दहा मिनिटापूर्वी खूप गर्दी होती, चालायला देखील जागा नव्हती आणि तेवढ्या गर्दीमध्ये जन्माचा टायमिंग असल्यामुळे आम्ही त्या गर्दीमध्येही दर्शन घेतलं. आणि पुन्हा गबू म्हटली की मला निवांत पाया पडायचं आहे देवबाप्पाच्या, त्यामुळे पुन्हा आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. तर हे बघा, हे हनुमान देवाचं मंदिर आहे, ते सुद्धा किती सुंदर आणि अप्रतिम प्रकारे सजवलेलं आहे. बघू शकता तुम्ही रंगबिरंगी फुलांनी. ही वात बघा किती सुंदर आणि अप्रतिम प्रकारे सजावट केलेली आहे मंदिराची. आमच्या इथे दत्त जन जयंतीला खूप ठिकाणी दत्त जन्म होतात, कारण की भरपूर ठिकाणी उंबरचं झाड आहे. हे बघा, महाप्रसादाचा कार्यक्रम देखील संपन्न झालेला आहे. आणि रात्री आम्ही आलेलो आहोत आमच्या शेजारी दिघोड पोलीस स्टेशन म्हणून भिगवण पोलीस कर्मचाऱ्यांनी आयोजित केलेले हे दत्त जयंती उत्सव असतो. दरवर्षी पूर्ण दिघोड पंचक्रोशीतील गावांचा गावातील नागरिकांसाठी निमंत्रण असतं. हे बघू शकता.
किती सुंदर प्रकारे फुलांनी सजावट केलेली आहे मंदिराची. मंदिर आधी खूप छोटं होतं. कालच या मंदिराचा कळस पूजन केलेलं आहे. खाली खड्ड्यात असल्यामुळे पाणी वगैरे जायचं ते नवीन मंदिर बनवलं आहे, ते पाहू शकता. किती सुंदर प्रकारे पोलीस स्टेशनचं काम देखील नवीन झालेलं आहे.